बघा, सापाला धोका वाटल्यास तो चावण्याचा प्रयत्न करतो, फुंकारण्याचा. बापरे,
त्याचा तोंड डायरेक्ट माझ्या समोर आला, डोळ्यासमोर डायरेक्ट.
हो ना,
हां, पण माझ्यावर देवांची कृपा असल्यामुळं मला काही झाला नाही.
झालं नाही, बरोबर. बघा, आपण खूप असं अंतर पार करून स्पॉटवरती आलेलो आहे. बघूया, हेच ते घर आहे. नाव काय आपलं?
कांतीलाल चौधरी,
कांतीलाल दादा चौधरी, गाव
कोल्हेर.
कोल्हेर. बघा, मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे घरामध्ये खूप वेळापासून एक अत्यंत विषारी इंडियन कोब्रा आलेला आहे. मळ्याची वस्ती असल्यामुळे आपण बघा स्वतः बरणी टॉर्च घेऊन आलेलो आहे. तर बघूया कोणता साप आहे आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आपण कशा पद्धतीने रेस्क्यू करतो. चला आतमध्ये. बघा, हेच ते घर आहे, मळ्याची वस्ती आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय शिवशंभो.
ते जायले.
तर बघूया, साप थोडा इकडच्या साईडने आहे. हे बघा, आपण टॉर्च लावल्यानंतर आपल्याला खूप अशी काळजी मेहनत घेऊन हा साप आपण रेस्क्यू करू. ओ my God, ओ बघा, उंदराच्या शोधामध्ये आलेला असावा. बघा, त्याला आपण सुरक्षित, हे बघा, थोडं बाहेर घेऊन जाऊ. नंतर यामध्ये यामध्ये थोडी माहिती देऊ. इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. बघा, खूप चिडलेला आहे, थोडा फुंकरण्याचा आवाज पण करतोय. हे बघा, तर सापाला कधी धोका वाटल्यास किंवा हलणाऱ्या वस्तूकडे लक्ष जास्त केंद्रित करतो आणि हे बघा, आणि तो चावण्यासाठी अटॅक करू शकतो. तर बघा, हा जो साप आहे यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच काही लक्षणे आहेत. याबद्दल अगोदर सुद्धा काही बरीच अशी माहिती दिलेलीच आहे. बघा, आपण अनुभवाचा अनुभवाच्या जोरावर योग्य प्रकारे एका बरणीमध्ये पॅक करणार आहे. आमचं बघून तुम्ही विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप चावल्यावर मृत्यू हे अटळ असतं. काही लोक धाकानी दगावतात. बीपी शुगरचा त्रास त्रास असल्यानंतर बघा, साप चावला या भीतीनेच लोक निम्मे दगावत असतात. म्हणून कोणताही साप चावणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्यावी. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापाच्या जाती या सर्व माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे.
बघा, याला त्वरित आपण एका बरणीमध्ये पॅक केलेला आहे. काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. उंदराला पाहून घाबरते.
हा.
उंदरा असले तर साप येतच असतो आणि हे लक्षात ठेवा, सापाचं आवडीचे खाद्य हे उंदीर आहे आणि घरात उंदरा असले तर साप हा एक किलोमीटरवरून अर्धा किलोमीटर सुद्धा येऊ शकतो. म्हणून शक्यतो मांजर पाळा, उंदरा असणार नाही याची काळजी घ्या. आणि शक्य शक्यतो घरात बिळं जर असले तर बुजण्याचा एकदा, दोनदा, तीनदा पण बुजण्याचा प्रयत्न करा. तर तुमच्या घरात साप पकडल्यानंतर तुम्हाला आता कसं वाटतंय? माझा कसा शोध लागला?
मग व्हॉट्सअपवरून नंबर तुमचा शोधला.
हम्म.
ग्रुप आहे ना इथं सावंतवाडी गटाचा, हां, त्याच्यावरून शोधला, तेव्हा तुमचा नंबर सापडला.
हा ग्रुप आहे. किती वेळ झाला घरात होता?
तीन तासापासून करत होता, म्हणजे दुपारी बराच आराम करण्यासाठी पलंगावर झोपलो होतो, तेव्हा तो आवाज आला तिथं उंदराचा कडकड करण्याचा, तेव्हा पाहिला तो पुचकार माझा वरती चढायचा प्रयत्न करत होता, खाली पडत होता सारखा, तो घाबरले होतो ना.
हा बरोबर. हा हो ना, घाबरलेले होते का? खूप घाबरलेले असताना त्यांनी बघा यूट्यूबवर, व्हॉट्सअपवर शोधून नंबर शोधला. आज आपण योग्य प्रकारे केलेले आहे आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज केलेला केलं जाईल. तत्पूर्वी वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि नवीन पाहत असेल तर एकदा सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा. जे साहेब तुम्ही झोपलेले असताना कसं काय झालं?
मी झोपात असताना उंदरांची खडखड आली, ती मांडणी खडाडायला लागली बासनं ते, त्याच्यामुळं मी उठलो.
बरोबर बरोबर. हां. हम्म.
उठल्यानंतर मी तिथे मांडणीजवळ गेलो.
हम्म.
गेल्यानंतर मी बघितलं, मला वाटलं उंदरं असतील. मी राहिलो मांडणी <laughs> दडाडून, त्याचा तोंड डायरेक्ट माझ्या समोर आला, डोळ्यासमोर डायरेक्ट.
हम्म. अरे बापरे. हो ना,
हां, पण माझ्यावर देवांची कृपा असल्यामुळं मला काही झाला नाही.
झालं नाही. बरोबर. मित्रांनो बघा, हे दादा झोपलेले घरात दुपारच्या वेळी उन्हामुळे झोपलेले असताना साप त्यांच्या चेहऱ्यावरून गेला, तोंडावरून गेला. शक्यतो शेतातल्यांनी काळजी घ्यायची. आपण काही वेळापूर्वी एका घरामध्ये अत्यंत विषारी असा इंडियन कोब्रा भारतीय नाग आहे, आपण काही वेळात निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे. बघा खूप चंचल आहे. ओ my God. ओ बघा, सापाला धोका वाटल्यास तो चावण्याचा प्रयत्न करतो, फुंकारण्याचा आवाज करतो. हे बघा, बघा त्वरित निसर्गाच्या दिशेने जाणार आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.